सलगरेत माकडाचा सहा जणांना चावा. वन विभागाच्या गाडीवर असूनही माकड पकडण्यास वन विभाग अपयशी. मिरज तालुक्यातील सलगरे येथे एका माकडाने दिवसभरात धुमाकूळ घातला. या माकडाला पकडण्यास आलेल्या वन विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या गाडीवर बसून या माकडाने पळ काढला. मात्र वन विभागाला हे माकड पकडता आले नसल्याने या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. सकाळी नेहरू चौकात एका व्यक्तीने या माकडास खाऊ देत असताना या माकडाने संबंधित व्यक्तीच्या गालाचे लचके तोडले. यानंतर परिसरातील उभ्या असणाऱ्या मोटारसायकल पाहून हैदोस घातला आणि सकाळी साडेनऊ वाजल्यापासून सुरू झालेला हा प्रकार दुपारी दोन वाजले तरी सुरूच होता. या दरम्यान अन्य पाच व्यक्तींना या माकडाने दिवसभरात चावा घेत जखमी केले. एक दोन दिवसापासून हे माकड या परिसरामध्ये नव्याने आढळून आले होते. मात्र आज अचानकपणे या माकडाच्या स्वभावात बदल घडला. गावातील अनेक मोटारसायकली या माकडाने पाडल्या. या घटनेची माहिती वन विभागाला मिळताच आज शुक्रवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास वन विभागाचे पथक या ठिकाणी माकडाला जेरबंद करण्यासाठी हजर झाले. माकडाचा हैदोस पाहून अनेक दुकानदारांनी आपली दुकाने आधीच बंद केली होती. मात्र उर्वरित दुकानातही हे माकड जात असल्याने अखेर ग्रामपंचायतच्या ध्वनिक्षेपावरून सर्व व्यापाऱ्यांनी दुकाने बंद करण्यासंदर्भात आवाहन केले. व्यापारातील दुकाने बंद केल्यानंतर पुन्हा या माकडाला पकडण्यासाठी हालचाली सुरू झाल्या. मात्र हे माकड सहजासहजी हाताला आले नाही. या पथकाकडे केवळ छोट्या दोन जाळ्या असल्याने या माकडाला पकडणे मोठे आव्हान बनले होते. नेहरू चौकामध्ये वन विभागाच्या गाडीवरच जात असताना या माकडाने आपले धाडस चौकातील सर्व नागरिकांसमक्ष वन व कर्मचाऱ्यांना दाखवले. यानंतर मात्र या माकडाने सर्व गावातून धुमाकूळ घालत अखेरीस ग्रामपंचायती शेजारील हनुमान मंदिराच्या दारात असलेल्या झाडावर मुक्काम ठोकत ग्रामस्थांना व वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना गुंगारा दिला. तास दोन तास झाडाखाली वन विभागाचे कर्मचारी वाट पाहून अखेर हताशपणे निघून गेले. अगदी समोरच असून देखील माकड पकडण्यात अपयश ठरलेल्या वन विभागाचे कर्मचारी चौकात असताना व्हिडिओ मात्र सोशल मीडियाचे व्हायरल झाला होता. या माकडाला पकडण्यासाठी दिवसभर सलगरे येथील युवकांनीही शर्थीचे प्रयत्न केले, मात्र माकड हाती लागले नाही. नेहरू चौकात चक्क वन विभागाच्या गाडीवरच माकडाने जणू आव्हानच दिले. यावेळी वन विभागाचे उपस्थित कर्मचारी यांनी हात हतबल झाले होते.